नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या लेवलसाठी तयारी करतो आहोत. चॅनलला तुमच्याकडून खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगायला आवडेल मला की मी या परीक्षेच्या तयारीसाठी पहिल्या टप्प्यापासून क्लासेस घेत असते. ऑनलाईन क्लासेस असतात माझे, मराठी मीडियमसाठी वेगळे, इंग्लिश मीडियमसाठी वेगळे, आणि हे क्लास 15 एप्रिलपासून सुरू होतात दरवर्षी. तर बऱ्याचदा असं होतं की माहिती नसतं काही जणांना, त्याच्यामुळं ते येऊ नाही शकत. म्हणून मी विचार केला की याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुमचे जर ज्युनियर्स असतील घरामध्ये, लहान बहीण भाऊ असतील, मित्रमैत्रिणींपैकी कोणी असेल तर त्यांना तुम्ही नक्की सांगू शकाल. तर 15 एप्रिलपासून बॅच सुरू होते, त्याच्या आधीच मला संपर्क करायला सांगाल. आता आपण प्रयोग 17वा बघूयात. या प्रयोगामध्ये उद्देश आहे आम्लयुक्त पाण्यातून विद्युतधारा वाहिली असता पाण्यावर होणारा परिणाम अभ्यासणे. इथे ज्या पद्धतीने साहित्याची जोडणी केली आहे तशी जोडणी असते. आकृतीत दाखवल्याप्रमाणे साहित्याची मांडणी करा. प्रथम चंचुपात्रात आम्लयुक्त पाणी घेऊन त्यातून विद्युतधारा प्रवाहित करा. चंचुपात्रात ए व बी या ठिकाणी दिसणाऱ्या वायूंच्या बुडबुड्यांचे निरीक्षण करा व निरीक्षण तक्ता 1 मध्ये नोंदवा. अशा पद्धतीने इथे चंचुपात्रामध्ये पाणी घेतलंय, आम्लयुक्त पाणी, आणि त्याच्यावरती ते आम्लयुक्त पाणी घालूनच या परीक्षा नळ्या पालथ्या घालायच्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा घालतो पालथ्या त्यावेळेला त्याच्यामध्ये पाणी असलं पाहिजे, अशी रिकामी जागा नको. त्यानंतर याला बॅटरीशी कनेक्ट करून विद्युतधारा आपल्याला सुरू करायची असते. पुढे पहा, आता विद्युतधारा खंडित करून पाण्याने पूर्ण भरलेल्या ए व बी परीक्षा नळ्या अनुक्रमे ए व बी या तारांच्या टोकांवर उपड्या ठेवा. ठीक आहे. थोड्या वेळानंतर ए व बी परीक्षा नळीतील पाण्याच्या पातळीचे निरीक्षण करून निरीक्षण 2 समोर तक्त्यात नोंदवा. आता परीक्षा नळी ए व बी मध्ये जमा झालेला वायू ओळखण्यासाठी पुढील कृती करा. इथे वायू जमा होतो तो कुठला आहे ते ओळखण्यासाठी काय कृती सांगितली आहे पहा.
प्रथम ए परीक्षा नळीत जळती मेणबत्ती धरल्यास काय होतं ते पहा. तसंच बी परीक्षा नळीच्या तोंडाजवळ पेटती मेणबत्ती धरल्यास काय होतं याचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. वरील दोन निरीक्षणांची नोंद निरीक्षण 3 तक्त्यासमोर, निरीक्षण 3 समोर तक्त्यात करा. ठीक आहे. तर हा बेसिकली प्रयोग आहे पाण्याचं विद्युत अपघटन करण्याचा. पाण्याचं रेणुसूत्र तुम्हाला माहिती आहे H2O. H2O म्हणजे याच्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहेत. तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे वेगळे वेगळे करण्यासाठीचा हा प्रयोग आहे. आता इथे आम्लयुक्त पाणी आपण वापरतो, कारण की आपण पूर्ण शुद्ध पाणी जर वापरलं तर त्यातून विद्युतधारा प्रवाहित होत नाही. येते लक्षात? त्यामुळे इथे आम्लयुक्त पाणी वापरलेलं आहे. निरीक्षणामध्ये काय होतं पहा, परीक्षा नळी ए, परीक्षा नळी बी, इथे नीट लक्ष द्याल हा. आपण सहसा ए बी असं सरळ वाचायची सवय असते, तर हे उलटं केलेलं आहे. इकडच्या परीक्षा नळीला ए नाव दिलंय, इकडच्या परीक्षा नळीला बी नाव दिलंय. परीक्षा नळी ए मध्ये कमी बुडबुडे दिसतात, परीक्षा नळी बी मध्ये जास्त बुडबुडे दिसतात. परीक्षा नळी ए मध्ये कमी वायू जमा झालेला दिसतो, परीक्षा नळी बी मध्ये जास्त वायू जमा होतो. आणि जेव्हा मेणबत्ती आपण याच्या तोंडासमोर पकडतो त्यावेळेला काय होतं, निरीक्षण 3 म्हणजे परीक्षा नळी ए मध्ये ती खूप चांगली अशी मोठी फ्लेम होते, त्याची ज्योत मोठी होते आणि ती जळते. आणि परीक्षा नळी बी मध्ये पॉप असा आवाज येतो, तर त्यांनी आवाज येतो आणि ती विझते मेणबत्ती. तर यावरनं आपण असं सांगू शकतो की परीक्षा नळीमध्ये ऑक्सिजन वायू तयार झाला, त्याच्यामुळे मेणबत्तीची ज्योत अजून जास्त प्रज्वलित होऊन जळाली. आणि परीक्षा नळी बी मध्ये हायड्रोजन वायू तयार झाला, ज्याच्यामुळे पॉप असा आवाज येऊन ती ज्योत विझली मेणबत्तीची. आलं लक्षात? तर हे बेसिकली पाण्याचे विद्युत अपघटनचं प्रॅक्टिकल आहे. पुढचा एक प्रयोग बघूया. यामध्ये उद्देश आहे भिन्न तीव्रता असणारे दोन द्रव एका पातळ पडद्याने विभाजित केले असता या द्रवांच्या प्रवाहाची दिशा त्यांच्या तीव्रतेनुसार कोणती असते हे अभ्यासणे.
तर डिश ए मध्ये बेदाणे दिलेत, डिश बी मध्ये द्राक्ष दिली आहेत. खाऊन टाकायची नाहीत हा, नाहीतर मस्तपैकी डिशमध्ये दिलंय, तुम्हाला वाटेल की मुलं दमली आहेत म्हणून तिथं ठेवली आहे, खाऊन घेऊयात 2-4, असं करू नका. नाही तर पुढचा येईल ना, तुमचा पुढचा विद्यार्थी येईल तेव्हा त्याला काहीच नाही, डिश ए मध्ये काही नाही, डिश बी मध्ये पण काही नाही, अशी काहीतरी गंमत करून येऊ नका तिथे. तर बघा, डिश ए मध्ये बेदाणे दिलेत, बी मध्ये द्राक्ष दिली आहेत. कृती काय सांगितली आहे, डिश ए मध्ये बेदाणे, डिश बी मध्ये द्राक्ष घेतली आहेत. यांच्या आकारमानाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. सुरुवातीला आपल्याला द्राक्षांचं आकारमान मोठं दिसतंय, बेदाण्याचं छोटं दिसतंय, त्यामुळे इथे आपण असं चिन्ह द्राक्षांचं आकारमान मोठं या पद्धतीने लिहिणार. पुढे जाऊया. पुढे काय सांगितलंय, ए मोजपात्रात पाणी व बी मोजपात्रात साखरेचं द्रावण घ्या. तर इथे बी मोजपात्रात साखरेचं द्रावण, ए मोजपात्रात पाणी घेतलं. यानंतर ए मोजपात्रात बेदाणे घालायचे आणि बी मोजपात्रात द्राक्ष घालायची. दोन्ही मोजपात्रातील द्रावणांचे आकारमान 90 मिलीलीटर पर्यंत समान करून घ्या. हे द्रावणाचे सुरुवातीचे आकारमान आहे. हे बेदाणे आणि द्राक्ष घालायची, त्यानंतर त्याचं आकारमान 90 मिलीपर्यंत करून घ्यायचं दोन्ही मोजपात्रात. आता दोन्ही मोजपात्रे 4 तास तशीच ठेवून द्या. 4 तासानंतर दोन्ही मोजपात्रातील द्रावणांच्या पातळीचे निरीक्षण करा. इथे 4 तासानंतर त्यांनी दाखवलंय कसं दिसणार आहे ते. आपल्याला असे दोन्ही मोजपात्र तिथे ठेवलेले असणार आहेत. 4 तास काही तुम्हाला तिथे थांबायचं नाही आहे, त्यामुळं याच पद्धतीने हा जो प्रयोग आला तर मोजपात्र ए व बी मध्ये जस्ट घातलेलं आणि 4 तासानंतर आलेले रिझल्ट्स तुमच्यासमोर तिथे ऑलरेडी ठेवलेले असतील, किंवा मग हे पहिलं तुम्हाला करायला सांगतील आणि 4 तासानंतरचं त्यांनी ठेवलेलं असेल, कारण तसंही 4 तास आपण थांबणारच नाही आहोत तिथे. तर याचं निरीक्षण करून आपल्याला रिझल्ट लिहायचा असणार. मग पहा, आता मोजपात्रातील बेदाणे व द्राक्षे डिशमध्ये काढून घ्या. त्यांच्या आकारमानाचे निरीक्षण करून मिळालेली निरीक्षणे तक्त्यात नोंदवा. मग 4 तासानंतर हे बेदाणे आणि द्राक्ष काढून घ्यायची. हे या पद्धतीने दिसत आहेत आपल्याला. इथे द्राक्षाचं आकारमान आधीपेक्षा कमी झालंय, श्रिंक झाले द्राक्ष, आणि बेदाणे पण बेदाणे मोठे झालेत. म्हणजे काय झालंय, बेदाण्यामध्ये पाणी शोषून घेतलं गेलंय आणि द्राक्षामधलं पाणी बाहेर पडलंय. तर मग मोजपात्र ए मधील पाण्याची पातळी जी आली असेल ती लिहायची आहे. मोजपात्र बी मधील साखरेच्या द्रावणाची पातळी पण जी आली असेल ती लिहायची आहे.
ए मोजपात्रातील बेदाण्याचे आकारमान वाढले आणि बी मोजपात्रातील द्राक्षाचं आकारमान कमी झालेलं दिसतं. आता या सगळ्या प्रोसेस मागचं प्रिन्सिपल समजून घेऊया. या इमेजसाठी संदर्भ आहे इयत्ता 8वीचा 10वा धडा. त्याच्यामध्ये पेशी आपण शिकलोय बघा. पेशींमध्ये पाणी आत बाहेर होण्याची प्रक्रिया चालू असते. तर त्यामध्ये तीन पद्धतीने होतं. एक तर परासरण ही टर्म आहे त्याच्यासाठी. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास म्हणजे परासरण. ही भौतिक क्रिया असून ती घडण्याच्या तीन वेगवेगळ्या शक्यता असतात. म्हणजे जास्त पाणी असलेल्या भागाकडनं कमी पाणी असलेल्या भागाकडे पाणी प्रवाहित होतं. आणि निवडक्षम पारपटल म्हणजे काही गोष्टींना आत बाहेर करायला अलाउड असतं, काही गोष्टींना नसतं. जसं याचं उदाहरण द्यायचं असेल तर आपल्या घरामध्ये खिडक्या आणि दारं असतात बघा. तर खिडकीतनं सूर्यप्रकाश आत येऊ शकतो, वारं आत येऊ शकतं, त्याच्यानंतर अजून काय धूळ आत येऊ शकते. ठीक आहे, पण आपण आत बाहेर नाही करू शकत खिडकीतनं, किंवा आपल्याला काही सामान फर्निचर हलवायचं आहे तर आपण आत बाहेर नाही करू शकत. पण तेच आपल्या घराचं दार असतं, दारातनं सुद्धा वारं आत येऊ शकतं, हवा आत येऊ शकते, धूळ, सूर्यप्रकाश हे आत बाहेर जाऊ शकतं. पण आपणही आत बाहेर करू शकतो, त्याच्यातनं फर्निचरही हलवू शकतो. ठीक आहे ना. तर इथे काय झालं, खिडकी हे कसं झालं, निवडक्षम पारपटल, म्हणजे तिथे सिलेक्टेड गोष्टी आत बाहेर करू शकतात. येते लक्षात फरक दार आणि खिडकीतला? तसं इथे निवडक्षम पारपटल असतो की काही गोष्टींनाच आत बाहेर करायची परमिशन असते, सगळ्या गोष्टी आत बाहेर नाही करत, त्याच्यात पाण्याला परमिशन असते. तर याच्यात तीन प्रकारे प्रक्रिया होऊ शकते. अतिपरासरी म्हणजे बाहेर जर पाणी कमी असेल तर ते बाहेर येतं, पेशीमधून बाहेर येतं. याचं अगदी रोजचं उदाहरण म्हणजे बघा, काकडीवर आपण काकडीवर जर आपण मीठ घातलं तर काकडीतनं पाणी बाहेर येतं, पाणी सुटतं ना काकडीला, किंवा पेरूवर किंवा टोमॅटोवर, आणि ती काकडी अशी श्रिंक होते, नंतर अशी कोमजल्यासारखी दिसते. कोशिंबीर करताना नेहमी आपण सगळ्यात शेवटी मीठ घालतो, काकडीची कोशिंबीर असेल, टोमॅटोची असेल, तर ते ह्याचसाठी की ते अतिपरासरी आपण बाहेर तयार करतोय, त्याच्यामुळे पाणी बाहेर येतं.
मग समपरासरी जे असतं तिथे आत आणि बाहेर पाणी एक समान असतं. वनस्पती पेशीची इकडे त्यांनी दाखवलं आहे आणि हे प्राणी पेशीतलं परासरण आहे. तर इथेही तीच प्रक्रिया, आत बाहेर काही प्रॉब्लेम येत नाही, छान चालू असतं सगळं. आणि जर अवपरासरी असेल तर बाहेर पाणी जास्त आहे आणि आत कमी आहे तर ते बाहेरून आत जातं. जसं इथे बेदाण्याच्या बाबतीत होतं आहे, आतमध्ये पाणी नाही आहे तर आतमध्ये जातं आणि ते बेदाण्याचं आकारमान वाढतंय. तर हे अवपरासरी. तर या पद्धतीने बेदाण्याच्या बाबतीत अवपरासरी पण प्रक्रिया झाली आणि द्राक्षाच्या बाबतीमध्ये अतिपरासरी प्रक्रिया झाली. तर त्यामुळे द्राक्ष जी आहे ती कोमेजलेली, त्याचं आकारमान कमी झालेलं दिसतंय आणि बेदाण्याचं आकारमान वाढलेलं दिसतंय. ठीक आहे, समजतंय? तर ही याची उत्तरं आहे. बेदाणे व द्राक्षे यांच्या आकारमानात होणाऱ्या बदलाचे कारण परासरण हे त्याचं कारण आहे आणि प्रवाहाची दिशा, द्रवाची तीव्रता यामधला संबंध लिहा. म्हणजे हे जास्त पाणी असलेल्या भागाकडनं कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातनं होणारा पाण्याचा प्रवास. ठीक आहे, कळलं? आणखीन एक प्रयोग बघूया. इथे शिवण यंत्राच्या दोन इमेजेस दिल्यात आपल्याला. त्याच्यामध्ये हे छोटं चाक वादी असते, मोठं चाक गती देण्यासाठी पेडल असतं आणि याला इकडे लेबल करून दिले W1, R, W2 आणि P. कृतीत दिलंय, शिवण यंत्र सुरू असताना यंत्राच्या सर्व भागांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. शिवण यंत्राच्या कोणकोणत्या भागांमध्ये आंदोलित गती दिसते याची तक्त्यात नोंद करा. आंदोलित गती कुठे कुठे दिसते बघा. चाक W1 व चाक W2 यांच्या गतीतील फरक नीट अभ्यासा. चाक W1 व चाक W2 यांना जोडणाऱ्या वादीची गती काळजीपूर्वक पहा आणि ती गती कोणत्या प्रकारची आहे ते तक्त्यात नोंदवा. वरील सर्व निरीक्षणांवरून पुढील तक्ता पूर्ण करा. याच्यामध्ये निरीक्षणाची नोंद, आंदोलित गती असलेले शिवण यंत्राचे भाग कुठले कुठले होतील तर पेडल होईल आणि सुई इथे त्यांनी दाखवली नाही आहे पण आपण लिहू शकतो, सुई पण होईल. शिवण यंत्र सुरू असताना दोन्ही चाकाच्या गतीतील फरक दिलेल्या चिन्हांपैकी योग्य चिन्ह वापरून नोंदवा. चाक W1 जे आहे ते जास्त फास्ट फिरेल चाक W2 पेक्षा, छोटा आहे ना ते, आणि ते पुढे त्यांनी विचारलंच आहे का फरक आहे, तर W1 छोटं आहे W2 मोठं आहे म्हणून त्याला कमी वेळ लागेल W1ला.
चौथा प्रश्न आहे, चाक W1 व चाक W2 यांना जोडणाऱ्या वादी R ची गती. तर ही नियतकालिक गती असेल, पुन्हा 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 तीच गती तिथे दिसून येईल आपल्याला. अशा प्रकारे हे उत्तर आहेत. आणि इकडे आजचा व्हिडिओ कंप्लीट करते. उद्याचा एक दिवस आहे, खूप छान तयारी करा. मी प्रयत्न करते की तुम्हाला मॅक्झिमम प्रश्न सोडवून दाखवेन. आणि क्लासच्या बाबतीत लक्षात ठेवा, 15 एप्रिलपासून नवीन बॅच सुरू होते. जर तुमच्यापैकी कोणाचे लहान बहीण भाऊ असतील, माहितीतले असतील, तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचवा. All the best, Tata.